नमस्कार सर्वांना. आज मी तुमच्याशी काही खूप महत्त्वाचं बोलणार आहे. हा फक्त एक व्हिडिओ नाही, हा तुमच्या आयुष्याची नवीन सुरुवात आहे. आजपासून तुम्ही कमजोर नाही, तुम्ही शक्तिशाली आहात. आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप खास आहे, कारण आजपासून तुमचं आयुष्य बदलणार आहे. जर तुम्हाला वाटत असेल की मी काही करू शकत नाही, मी कमजोर आहे, तर आजपासून हे शब्द बदलायला हवेत. आज मी तुम्हाला आठवण करून द्यायला आले आहे की तुम्ही कमजोर नाही, तुम्ही शक्तिशाली आहात. हा फक्त व्हिडिओ नाही, हा तुमचा आत्मविश्वास जागवणारा एक संदेश आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटपर्यंत तुमच्यासाठी काही खास आहे. आपल्या समाजात मुलींना नेहमी सांगितलं जातं, हे करू नको, ते करू नको. पण कोणीच तुम्हाला सांगत नाही, तू जे करू इच्छितेस ते तू नक्की करू शकतेस. तुमचं स्वप्न छोटं नाही, तुमची इच्छा चुकीची नाही आणि तुमची शक्ती अफाट आहे. आपल्या समाजात मुलींना लहानपणापासून सांगितलं जातं, गप्प बस, जास्त बोलू नको, स्वप्न खूप मोठं पाहू नको. पण आज मी तुम्हाला सांगायला आले आहे, तुमची स्वप्न चुकीची नाहीत, तुमची इच्छा चुकीची नाही, तुमचं अस्तित्व कमजोर नाही. आपण अनेकदा स्वतःची तुलना इतरांशी करतो आणि स्वतःवरच प्रश्नचिन्ह लावतो. पण लक्षात ठेवा, तुम्ही कॉपी नाही, तुम्ही ओरिजिनल आहात. देवाने तुम्हाला जगात खास उद्देशाने पाठवलं आहे. तुमची कहाणी अजून बाकी आहे आणि ती खूप सुंदर असणार आहे. आज एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्या दिवशी तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवायला सुरुवात करता, त्या दिवशी जग बदलायला सुरुवात होतं. आरशात पहा आणि स्वतःला सांगा, मी मजबूत आहे, मी सक्षम आहे, मी काहीही करू शकते. तुमचा आवाज तुमची ओळख आहे. तुमचं स्वप्न तुमचं भविष्य आहे. आज एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, ज्या दिवशी तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवायला सुरुवात करता, त्याच दिवशी तुमचं आयुष्य बदलायला सुरुवात होते. तुमचं सामर्थ्य बाहेर नाही, तुमच्या आत आहे. आरशासमोर उभं राहा आणि स्वतःला सांगा, मी मजबूत आहे, मी आत्मविश्वासी आहे, मी माझं भविष्य स्वतः घडवू शकते. लोक काय म्हणतील याचा विचार करायचा नाही, कारण तुम्ही लोकांसाठी नाही, तुम्ही स्वतःसाठी जगायचं आहे. तुमचा आवाज दबवू देऊ नका, तुमची स्वप्न मरू देऊ नका आणि तुमची ताकद कधीही कमी लेखू नका.
अनेक वेळा आपण अपयशाने घाबरतो, पण अपयश ही शेवट नसते, ते तर एक धडा असतो. ज्या मुली कधी पडत नाहीत त्या कधी शिकत नाहीत आणि ज्या मुली पुन्हा उभ्या राहतात त्याच खऱ्या विजयी असतात. तुम्हाला माहीत आहे का, अपयश म्हणजे शेवट नाही, ते तर तुमची नवी ताकद आहे. प्रत्येक यशस्वी स्त्रीच्या मागे अनेक अपयश लपलेली असतात, पण त्यांनी हार मानली नाही म्हणून आज त्या प्रेरणा आहेत. कधी तुम्ही पडाल, कधी तुम्ही रडाल, कधी तुम्हाला वाटेल आता माझ्याकडून होतच नाही. पण त्या क्षणी एकच गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही थांबण्यासाठी नाही, उठण्यासाठी जन्माला आहात. ज्या दिवशी तुम्ही अपयशाला घाबरणं सोडता, त्या दिवशी तुमच्या आतली खरी शक्ती जागी होते. आज ठरवा, आता मी थांबणार नाही, आता मी घाबरणार नाही, आता मी स्वतःवर विश्वास ठेवणार. तुमचं आयुष्य तुमच्या हातात आहे, तुमचं स्वप्न तुमचं आहे आणि ते पूर्ण करण्याची शक्ती देखील तुमच्यातच आहे. आज एक निर्णय घ्या आणि तो निर्णय पक्का ठेवा. आता मी स्वतःला कमी लेखणार नाही. आता मी घाबरणार नाही. आता मी लोकांच्या भीतीत जगणार नाही. आजपासून माझं आयुष्य मीच बदलणार आहे. जर कोणी तुमच्यावर विश्वास ठेवत नसेल तर काय झालं? तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवा. तुमच्यात ती ताकद आहे जी डोंगर हलवू शकते, जी भाग्य बदलू शकते आणि जी इतिहास लिहू शकते. तुम्ही फक्त मुलगी नाही, तुम्ही एक शक्ती आहात. आजपासून एकच वचन स्वतःला द्या, मी स्वतःला कधीही कमी लेखणार नाही. मी माझ्या स्वप्नांवर कधीही शंका घेणार नाही आणि मी माझ्या क्षमतेवर कधीही प्रश्न लावणार नाही. लक्षात ठेवा, तुमच्यात ती जादू आहे जी तुमचं नशीब बदलू शकते. आजचा दिवस फक्त एक दिवस नाही, हा तुमच्या आयुष्याची नवी सुरुवात आहे. आजपासून स्वतःला कमी लेखायचं नाही. आजपासून स्वतःवर शंका नाही. आजपासून फक्त एकच गोष्ट, मी शक्तिशाली आहे. जर हा संदेश तुमच्या मनाला स्पर्श झाला असेल तर कमेंटमध्ये नक्की लिहा, मी स्वतःवर विश्वास ठेवते. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा संदेश जास्तीत जास्त मुलींना आणि महिलांना शेअर करा. कारण लक्षात ठेवा, तुम्ही खास आहात आणि तुम्ही जबरदस्त आहात. धन्यवाद.